पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर
जय. महाराज की जय.
आहो जाते मी भेटाया येठो मावलीला, जाते
ते मी भेटाया विठू मावलीला, जाते माहेराला बाई ग.
भेटो मावलीला, हो जाते माहेराला बाई ग, जाते माहेराला, जाते माहेराला बाई ग, जाते माहेराला, भेटाया येठो मावलीला, हो जाते मी भेटाया विठू मावलीला, हो जाते माहेराला बाई ग, जाते आ जाते पंढरीला बाई ग, जाते माहेराला, जाते माहेराला.
दत्ता नाचू समोर. जाते मी भेटाया विठू मावलीला, मावलीला, हो माहेराला, माहेराला बाई ग, जाते माहेराला.
हो दिंडी पुढे दिंडी गेली गेली ज्ञानोबाची, उधळण झाली बाई ग आबीर बुक्याची, उधळण झाली बाई ग आबीर बुक्याची.
हो
गेली ज्ञानोबाची, उधळण झाली बाई ग आबीर बुक्याची.
दळण झाली बाई ग आबीर बुकाची.
आहो ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुका, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली.
तुकाराम
अहो जाते माहेराला बाई ग, जाते माहेराला, जाते माहेराला बाई ग, जाते माहेराला, भेटाया येतो मावलीला, हो भेटाया येतो मावलीला,
जाते मी जाते मी मावलीला, हो जाते माहेराला बाई, जाते
जाते माहेराला.
माहेराला बाई, जाते माहेराला.
हो लाटा माग लाटा गेल्या गेल्या पथकाच्या, जना म्हणे पांडुरंगा लवकर भेटा, जना म्हणे पांडुरंगा लवकर भेटा,
लाटा गेल्या गेल्या नंदाच्या, जना म्हणे पांडुरंगा लवकर भेटा, जना म्हणे पांडुरंगा लवकर भेटा.
लवकर भेटा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, अहो ज्ञानोबा माऊली तुकाराम. अहो जाते माहेराला बाई ग, जाते माहेराला, जाते माहेराला बाई ग, जाते माहेराला.
ते माहेरा पंढरीनाथ भगवान जय,
भगवान की जय, माऊली Dnyaneshwar Maharaj की जय.
राम महाराज की जय.
किती वर्षांपासून वारी करताय?
15 वर्ष झाली माऊली.
15 वर्ष झाली. कुठले आहेत तुम्ही?
नांदेड, विठ्ठल संतू काका नांदेड, नांदेड जाऊ मी.
नांदेडचे? भोकर तालुका, नांदेड जिल्हा.
नाही नाही, नांदेड जिल्हा. हो.
तुम्ही कुठले आहेत?
हिंगोली.
हिंगोलीचे.
हो.
तुम्ही?
परभणी.
परभणीत आलात. तुम्ही?
हिंगोलीवरून आलो.
आज सगळे मराठवाड्यातले आहेत का?
सगळे मराठवाडा.
आम्ही हिंगोलीचे.
हिंगोली. किती वर्षांपासून वारी करता?
हो, 10 वर्ष व्हायलेत.
अच्छा, वासुदेव म्हणून?
वासुदेव वासुदेव.
अच्छा, काय अनुभूती आहे वारीची? काय अनुभव वाटतो? कसं वाटतं वारीत येऊन?
खूप खूप छान वाटतंय आम्हाला, भरपूर आनंद वाटतंय आम्हाला.
हा हा हा
दरवर्षी माऊली कधी माऊलीची वारी येते ते आम्ही इच्छुक राहतो आणि दरवर्षी माऊलीची वारी आली तर आम्हाला आनंद, म्हणजे एक प्रकारे दिवाळी जशी होती आपल्या घरी तशी माऊलीच्या सोहळ्यामध्ये आम्हाला दिवाळी झाल्यासारखं वाटतं, एवढा आनंद वाटतो.
हा हा हा. अच्छा, काय ही संकल्पना आहे? काय वासुदेव असेल, वारकरी संकल्पना, हे काय असतं वारी, तुम्हाला काय वाटतं?
आमचं वासुदेव पारंपरिक आमच्या आज्या पंजापासून वासुदेव आम्ही कुळीचा उद्धार करतो, गावोगाव लोक जागृती करतो आणि कुळीचा उद्धार करून आमचं
हा. हम्म. हम्म. हम्म.
शिवाजी महाराजापासून आमचं कुळीचा वासुदेव परंपरा आहे आणि आम्ही कुळीचा उद्धार करून आमचे लेकरं बाळ संसार सगळा जगवतो.
हम्म. कितवी पिढी आहे तुमची वासुदेव?
आमच्या घरामध्ये कमीत कमी आता मला कळते तशी तिसरी आहे,
तिसरी पिढी आहे. काय सांगाल याच्याबद्दल? अधिक माहिती काय सांगाल?
अधिक माहिती म्हणजे आमची परंपरा चाललेलंच आहे.
हा.
अजून चालूच राहणार आहे.
हा, आता आम्ही चालूच करणार आहे. हे काय आम्ही काय सोडणार नाही, काहीच नाही.
हा. हा.
आमची हीच आहे की चालूच करणार आम्ही.
हा. किती वर्षांपासून येत आहे तुम्ही?
आम्ही 10 वर्षापासून.
10 वर्षांपासून. तुमची कितवी पिढी आहे वासुदेव म्हणून, वारकरी म्हणून वारीत येण्याची?
आमची तिसरी पिढी आहे.
तिसरी पिढी आहे. काय वाटतं, हे पिढी पुढच्या पिढीने ही परंपरा पुढे न्यावी?
चालाव. हा हा, चालावे चालावे.
हा, हा.
हीच परंपरा आम्ही संस्कृती चालवावी अशी.
संस्कृती चालवावी.
हा.
हा.
कुठेतरी वासुदेव समाज हा घालवत चाललेला आहे, त्याच्यामुळे संस्कृती जपण्यासाठी आम्ही वासुदेव समाज जागृत करण्यासाठी दिंडीमध्ये प्रस्थान करतो आणि लोकांना वासुदेव काय आहे हे समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहे.
हम्म. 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 तुम्ही सांगा समजून आमच्या चॅनलच्या माध्यमातून वासुदेव हे काय आहे?
वासुदेव हे पारंपरिक जेव्हा शिवाजी महाराजाच्या काळामध्ये श्रीकृष्णाचे अवतार होता तेव्हा शिवाजी महाराज वासुदेव समाजाचे जे होते वेशभूषामध्ये शिवाजी महाराज त्यांना खुफिया पोलीस म्हणून काम करायचे.
हा. हम्म. हा.
वासुदेव समाज हा वासुदेव सकाळी जायचा तेव्हा शिवाजी महाराज निरोप धाडायचे त्यांना की तिथल्या शिपायांना की असं असं आहे म्हणून.
हम्म. हा. हा, हा.
तेव्हापासून वासुदेव समाज हा पिढ्यानपिढ्या जागृत आहे. आज कुठेतरी वासुदेव समाज हा घालवत आहे, त्याच्यामुळे वासुदेव समाज जागृत करण्यासाठी आज आमचे जे वासुदेव समाज आहे ते आम्ही आज आलेलो आहे.
हा. हा. काय काय वासुदेव समाजाच्या काय मागण्या आहेत, काय मुद्दे आहेत?
मागण्या आहेत की मॅडम की आमचं असं म्हणणं आहे की कोरोनामध्ये आमचे खूप हाल झालेले आहेत.
हम्म.
आम्हाला काही कुठे भिक्षा मागायला फिरता आलं नाही, कारण लोक आम्हाला गावामध्ये प्रवेश करू देत नव्हते.
हा.
तेव्हा पण आमचे खूप पकडे सरकारनं आमच्याकडे काही तेवढं लक्ष दिलं नाही,
दुर्लक्ष दिलेलं आहे.
हम्म.
दुर्लक्ष दिलेलं नाही.
हा.
त्याच्यामुळे आमचा समाज कुठेतरी ह्या हलवत चाललेला आहे.
काय केलं पाहिजे सरकारने तुमच्यासाठी?
सरकारनं आमच्यासाठी कलावंताची योजना करायला पाहिजे, कारण की आम्हाला मानधन योजना द्यायला पाहिजे, व्यवस्था चांगली करायला पाहिजे सरकारने आमची.
हा, हा. काय वाटतं, काय मागणी आहे तुमची?
आम्हाला कलावंताला समजा कलावंत दाखवतो आम्ही, आमचं हेच म्हणणं आहे की आम्हाला कलावंताला समोर न्यायचं आहे. हा, हेच न्यायचं.
अच्छा, तुमचं काय म्हणणं आहे माऊली?
की आम्हाला वासुदेवाला मानधन मिळावं असं आमची इच्छा आहे.
हा, हा.
वासुदेवाला आम्ही पारंपरिक याच्यामधले वासुदेव आहे, तर बाकी इतर लोकांना मानधन भेटते, तसंच आम्हाला वासुदेवाला पण सुद्धा मानधन भेटलं पाहिजे.
मानधन मिळावं अशी तुमचं म्हणणं आहे.
हा,
किती वासुदेव असतील वारीमध्ये एकूण?
वारीमध्ये कमीत कमी 400-500 वासुदेव.
400-500 असतील.
अख्ख्या महाराष्ट्रामधले
अच्छा, तुम्ही कुठे, तुम्ही स्वतंत्र येता की कोणत्या दिंडीत?
नाही नाही, आम्ही महाराष्ट्रामध्ये सर्वीकडे वासुदेव जमा होते.
दोन्हीकडे आमचे वासुदेव समाज पूर्ण एकत्र होऊन माऊलीच्या दिंडीमध्ये पूर्ण एकत्रपणे असे फिरत असतात.
हा, हा.
आमची व्यवस्था कुठे राहायची नसती, काही नाही, असं कुठे मागायचं, कुठे आमचा स्वभाव करायचा, माऊलीची सेवा करायची, वारकऱ्याची सेवा करायची, त्यांच्या त्यांच्या पिढीचा उद्धार करायचा, कोळीचा त्यांचा कोळीचा उद्धार करायचा वासुदेव.
आता हे वारीत झालं, पण वारी संपल्यानंतर किंवा वारीच्या आधी तुम्ही काय करता?
गावाकडे आम्ही भिक्षाच मागतो वासुदेव म्हणून.
भिक्षा मागता.
हो,
तुमची मुलं किंवा त्यांच्या शिक्षणाच्या, रोजगाराच्या काही संधी नाही?
नाही काही आम्हाला सवलत नाही, काही नाही. आम्ही आमच्या भिक्षा मागून आम्ही आमचे लेकराबाळ शिक्षण शिकवायला, काहीच नाही, हेच करून खायचं आमचं आमचं भिक्षा मागून.
मला शेतीवाडी असं काय नाही, हेच आहे. काय तुम्ही काय करता उदरनिर्वाहाचं साधन म्हणून? भिक्षा मागणेच का
भिक्षा भिक्षा
भिक्षाच भिक्षा.
वासुदेव म्हणून?
भिक्षाच मागतो आम्ही वासुदेव म्हणून.
हा, तुमची कितवी पिढी आहे ही?
आता आमचा वंशच ते आता इथं पिढीचा काही प्रश्नच नाही याच्यामध्ये.
मग कोणती एक पिढी किंवा तुमची पुढची पिढी असा वेगळा
नाही नाही नाही, आमचा आजोबा पंजोबा
नाही नाही, आमच्या
मार्ग निवडत नाही?
सगळे जे आमचे असे याच्यातच गेलेत.
पहिल्यापासून पिढ्या याच्यातच गेलेल्या आहेत.
हा,
आमचं वंशज वासुदेव असल्यामुळे आम्हाला काय पिढी सांगण्याचा अधिकारच नाही समजा की बाबा आम्ही तिसरी चौथी, वंशच आमचा वासुदेवाचा आहे.
हा.
वंशात आम्ही वंशवाळी येत नाही समजा आम्ही पूर्ण.
पण तुम्हाला वाटत नाही की तुमच्या पुढच्या पिढीने आता वासुदेव म्हणून भिक्षा मागण्यापेक्षा रोजगाराच्या संधी शोधाव्यात, नोकरी करावी?
नाही तर असे शिकायलेत ना मॅडम आमची मला मुलं पण आता आमची मुलं बी शिकायला येतात आता पूर्ण सगळेच.
हा, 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 हा.
आता आता पुढे समजा आता
वासुदेव समाज
अच्छा, वासुदेव समाज सेवा संघ.
समजा आता हा पुढे शिकणारच आमची मुलं आता शिकायले सगळेच आमची शाळा.
अच्छा, अच्छा. हा. काय वाटतं आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला काय सांगू?
खूप खूप छान वाटते, आनंद वाटते.
आम्हाला आनंद वाटला तुम्ही आमच्या माहिती विचारल्याबद्दल.
आम्ही 5 ते 6 पिढ्यापासून आम्हाला माहिती आहे, आज्या पंजापासून चुलते आमची पिढी झाली की आम्हाला इथून आता जी आमची पिढी आहे तर मार्गदर्शन व्हायला पाहिजे, मात्र मार्गदर्शन कमी होत नाही, कमी होत चाललेलं आहे. म्हणजे का वा धंदे पाणी हे काहीतरी आमची मुलं बाळं काहीतरी करायलेत, आम्ही तोपर्यंत आमचं असं चालू राहणार आहे.
पुन्हा वासुदेव सुद्धा भेटणार नाही की वासुदेव आहे, कोण आहे वासुदेव, काय नाही.
कुठेतरी लुप्त पावतील असं वाटतं?
आम्ही श्रीकृष्णाच्या कुळीमधून वासुदेव हा श्रीकृष्णाची जी कुळी आहे का त्यापासून वासुदेव तयार झालेले आहे.
हा हो,
पण पंडू राजाला ज्या टाइमला समजा उद्धार करायला कोणी नव्हतं, त्या टाइमला पांडुरंगाजवळ पंडू राजा गेला होता की आम्हाला उद्धार करायला कोण पाहिजे, कोणतरी आम्हाला वासुदेव पाहिजे. त्या टायमाला आम्हाला मोराचा पग घातलेला आणि तेव्हापासून आम्ही टोप घालून
तेव्हापासून तुम्ही मोराचा हा टोप घालता.
तो वासुदेव
हा.
अशा प्रकारे आपण वासुदेव समाज सेवा संघाच्या या वासुदेवांशी बोललोय, या माऊलीशी बोललोय, यांचे मुद्दे त्यांनी मांडले, त्यांच्या मागण्या त्यांनी मांडल्यात.
तेव्हापासून आमचा उद्धार.
अशाच प्रकारे आपण आणखी काही वारकऱ्यांशी बोलूयात, भेटूयात.